आणि आता पाहणार आहोत अर्थातच विसर्जन मिरवणूक ठिकठिकाणी सुरू झालेली आहे. पुण्यामध्ये सुद्धा विसर्जन मिरवणूक आता सुरू होतीये. भाऊसाहेब रंगारी गणपतीची जी मूर्ती आहे ती मुख्य रथावरती आणून ठेवण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे हिनं.
नमस्कार, NDTV मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या थाटामाटात बाप्पांचं आगमन झालं त्याच थाटामाटात बाप्पाला निरोपही देत आहेत. आपण जसं बघू शकतो की पुण्यात सर्वत्र भाविकांची गर्दी झालेली आहे. त्याच उत्साहात आणि त्याच भावनांनी बाप्पाला निरोप देण्यात येणार आहे. थोडंसं कुठे ना कुठेतरी वाईट वाटतं, कारण हे जे 10 ते 11 दिवस आहेत ते असे पटकन सरून जातात आणि आपल्याला कळतही नाही. जसं आपण बघितलं की पहिल्यांदा दगडूशेठ हलवाई गणपतीची आरती झाली, त्याच्यानंतर उत्सव मंडळातनं ते मुख्य मंदिरात आलेले आणि नंतर आता ते नंतर 4 वाजता रथावरती विराजमान होऊन ती मुख्य मिरवणूक, विसर्जन मिरवणूक ही सुरू होणार आहे. तसंच आपण आता बघू शकतो की भाऊसाहेब रंगारी जो पुण्यातला नाही, महाराष्ट्रातला नाही तर देशातला पहिला सार्वजनिक गणपती आहे, त्याचं सुद्धा मुख्य उत्सव मंडळातून इकडे रथावरती ते विराजमान झालेले आहेत. आपण जसं बघू शकतो की सुंदर फुलांची ही सजावट आहे आणि भव्य असा हा रथ आहे, त्याच्यावरती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि इकडे कार्यकर्ते सुद्धा मोठ्या उत्साहात आपल्या बाप्पाला निरोप देताना आपण बघू शकतो. खरं तर जे मानाचे 5 गणपती आहेत त्या गणपतींचं विसर्जन झाल्याशिवाय कुठलाही सार्वजनिक मंडळ जे आहे, कुठलाही किंवा सार्वजनिक गणपती आहे त्याचं विसर्जन होत नाही, नाही त्याच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. सगळ्यात पहिले कसब्याची 8 वाजता आरती झाली, त्याच्यानंतर तांबडी जोगेश्वरीची, नंतर आता 9 वाजता गुरुजी तालीमची, त्याच्यानंतर तुळशीबाग, नंतर केसरीवाडा ह्यांच्या आरत्या उत्सव मंडळात झाल्यानंतर ते मुख्य जे चौक आहे टिळक पुतळ्याच्या इकडचा जो किंवा मंडईचा जो चौक आहे तिकडे या सगळ्या मूर्त्या येतील, त्यांची आरती पालकमंत्र्यांच्या हातून होईल आणि मग विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. दादा, यावेळेसचं विसर्जन सगळं कसं असणार आहे आणि रथाचं वैशिष्ट्य काय?
133 वर्षाची परंपरा खंडित करून, बदलून करून, पारंपरिक रथ न काढता, मुख्य प्राण्यांना त्रास नाही देता, बैलांना त्रास नाही देता एक नवीन रथ तयार केला आहे. ते विद्युत रोषणाईचं मयूर पंख रथ हे तयार केलं आहे. आता प्रथेप्रमाणे आम्ही तिलक पुतळ्याला जाऊन उभं राहणार.
मानाचे 5 गणपतीची आमच्या हस्ते पूजा असते. ती पूजा झाल्यावर मुख्य मिरवणुकीची सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 8 वाजता मुख्य मिरवणुकीत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी पारंपरिक वादनांनी सहभाग होईल.
भाऊसाहेब रंगारीची मिरवणूक ही सुरू होणार आहे. खरं तर इतके भाविक इकडे आलेले आहेत आणि ते मनापासून बाप्पाची पूजा अर्चा आणि प्रार्थना करतायत आणि एवढ्या भाविकांना पुरून उरतील इतके पोलीस कर्मचारी देखील इथे तैनात केलेले आहेत. जवळपास 2500 पोलीस कर्मचारी आज इथे या झोनमध्ये फक्त तैनात केलेले आहेत. आता भाविक किती या सगळ्यांना प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं राहील. NDTV मराठीसाठी कॅमेरामन निकेतन माने, रेवती हिंगवे, पुणे.